उपस्थित सर्व मान्यवर, शोकाकुल बंधू भगिनी, पिचड साहेब आपल्यातून गेल्यानंतर इथं उपस्थित असलेल्या प्रत्येक व्यक्तीला दुःख तर झालेलंच आहे, पण ज्या पद्धतीने ते आयुष्य जगले, समाजाची, ग्रामीण महाराष्ट्राची सेवा केली, याचं समाधान मात्र प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये आहे. या अकोला तालुक्याचं शेजारचा जुन्नर तालुका, या जुन्नर आणि अकोल्याचं एक वेगळं नातं आहे. व्यापारात आहे, व्यवसायात आहे, शेतीत आहे, सोयरीकी खूप मोठ्या प्रमाणात आहे. आमच्या बेनके परिवाराचे पण इथं नातेसंबंध आहेत आणि आदिवासी बांधव तर आपले रोजच या तालुक्यातून आणि जुन्नर तालुक्यामधून ये जा करत असतात. माझे वडील वल्लभशेठ बेनके साहेबांचे अत्यंत जवळचे मित्र आदरणीय पिचड साहेब, प्रदीर्घ काळ जवळपास 35 ते 40 वर्ष त्यांनी एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम केलेलं आहे. आणि म्हणून पिचड साहेबांचं आमच्या जुन्नर तालुक्यातल्या विशेषतः आदिवासी भागातल्या जडणघडणीमध्ये खूप मोठं योगदान आहे. आमच्या तालुक्यामध्ये जे काही 7 आश्रमशाळा आहेत जे अद्ययावत आहेत ते पिचड साहेबांची देण आहे. शिक्षणातून समाजाची उन्नती होईल हे पिचड साहेबांचं ध्येय होतं आणि आमच्या जुन्नर तालुक्यामधल्या आदिवासी भागातले जे काही लोक आहेत ते शिक्षणातून इतके समृद्ध झालेत हे पिचड साहेबांनी ते बीज ते रोवलेलं आहे. महाराष्ट्रात असं कुठंच उदाहरण नाही जे आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये आहे, जे पिचड साहेबांमुळे आहे. आदिवासी प्रबोधनाची एक इमारत जिथं प्रत्येक तालुक्यामध्ये 1-1 कोटीचं उद्दिष्ट होतं, महाराष्ट्रातलं जुन्नर तालुका हे प्रथम आहे की तिथे तब्बल 2 कोटी रुपये दिले आणि आदिवासी प्रबोधनीची इमारत 2 मजली तिथं उभी आहे. आणि असे अनेक कामं, मग आदिवासी हॉस्टेल असतील, तिथले बंधारे असतील, तिथले विजेचे प्रश्न असतील, तिथले पडकाईचे कामं असतील, असे भरपूर कामं पिचड साहेबांच्या माध्यमातून तिथं झालेले आहेत. माझे वडील गेल्यानंतर आत्ताच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये तेव्हासुद्धा पिचड साहेब आमच्या गावी तिथं भेटायला आलेत की माझा मित्र गेला आणि आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत, त्यांचं वय आता 84 होतं ते गेले तेव्हा, पण त्याच्या आधीच्या महिन्यापर्यंत समाजासाठी संघर्ष करणे आणि समाजाच्या उन्नतीसाठी कार्य करणे आपला आयुष्यातला क्षण आणि क्षण त्यांनी आपल्या जीवनामध्ये व्यतीत केला. याची विसर आपल्याला कोणाला पडता कामा नये. त्यांच्या नावाने एक मोठं कार्य ह्या तालुक्यातली मंडळी आणि वैभव आणि तिचं कुटुंब करेल अशी माझी अपेक्षा आहे. ते जे काही कार्य करेल त्याच्या पाठीमागं बेनके परिवार म्हणून आम्ही सगळे सदैव वैभवच्या पाठीमागे उभं राहू. मी आमच्या बेनके परिवाराच्या वतीने, जुन्नर तालुक्याच्या आम जनतेच्या वतीने आणि विशेषतः आमच्या जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी बांधवांच्या वतीने साहेबांच्या प्रतिभावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. ओम शांती, ओम शांती.
यानंतर मधुकररावजी तडफळे यांना विनंती करतो.